माननीय देवेंद्र फडणवीसजींनी मराठा आरक्षणाचा, ओबीसी आरक्षणाचा संपूर्ण अभ्यास केला आहे. 5 वर्ष मुख्यमंत्री म्हणून त्यांनी मराठा समाजाला कसं आरक्षण दिलं जाऊ शकतं आणि त्यानुसार ते आरक्षण दिलं. त्यामुळे एखादं वक्तव्य देवेंद्रजींनी केलं असेल तर ते मराठा समाजाला फायदेशीरच असेल असं मला वाटतं. मी आधीपासून सांगत आलो आहे की एकनाथ शिंदेजींनी छत्रपती शिवरायासमोर साक्षीने मराठा समाजाला आरक्षण देण्याची भूमिका व्यक्त केली आहे, पण सातत्याने ही बाब सर्वच लोकांनी मान्य केली आहे, सर्वपक्षीय बैठकीत मान्य झाली आहे. आणि मी भारतीय जनता पक्षाचा अध्यक्ष म्हणून आम्ही ठराव पाठवला आहे की मराठा समाजाला आरक्षण देताना ओबीसी समाजाच्या कुठल्याही आरक्षणाला 001% धक्का लागू नये याची काळजी सरकारने घ्यावी आणि यावर सर्वांचे एकमत आहे. त्यामुळं मला वाटतं लवकरच मराठा आरक्षणाकरता जो काही जनतेमध्ये एक संभ्रम निर्माण झाला आहे, मराठा समाजामध्ये एक राग निर्माण झाला आहे, तो लवकरच निघेल आणि मराठा समाजामध्ये मराठा समाजाला आरक्षण देण्याकरता सरकार म्हणजे मराठा समाजाला जास्तीचं आरक्षण कसं मिळेल, चांगलं आरक्षण कसं मिळेल, टिकणारं आरक्षण कसं मिळेल याकरता सरकार काम करेल.
परंतु जरांगे पाटील ओबीसीतूनच आरक्षण मागतायत आणि तुम्ही ओबीसी समाजातून येता आणि ओबीसी नेत्यांमध्ये, लोकांमध्ये एक असुरक्षिततेची भावना आहे की आमचं आरक्षण जाणार की नाही. तुम्ही सत्ता पक्ष आहात, कसं उत्तर देणार?
100% सांगतो की ओबीसी समाजाच्या आरक्षणाला कोणताही धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण द्यावं हे सर्वच नेत्याचे एकमत झालं आहे आणि हे रायटिंगमध्ये झालं आहे. स्वतः शरद पवार साहेबांनी सुद्धा यावर आपलं मत व्यक्त केलं आहे. राज्यातल्या 13 कोटी जनतेच्या सर्व पक्षांनी म्हटलं आहे. त्यामुळे ओबीसी आरक्षणाला धक्का लावण्याचा प्रश्नच येत नाही आणि लावूच शकत नाही किंवा
तुम्ही जनतेला ओबीसी
सरकारने अशी भूमिका घेणे योग्य नाही, घेणारही नाही असं मला वाटतं.
तुम्ही.